कदाचित इथे बसलेले अनेक ताई असंही म्हणतील, महाराज आमचं जीवन आम्ही जगतो, तुमचं काय जातं. पण हात जोडून तुम्हाला माझ्या बहिणींना एक विनंती करून जातो, एखाद्या कुटुंबात जेव्हा एखाद्या अघटित गोष्ट घडून जाते ना, त्यावेळेस सोबत असणारा समाजही फिदी फिदी मात्र दुसरीका हसतो. म्हणून हात जोडून तुम्हाला काही गोष्टींची विनंती करून जातो, कदाचित नव्याण्णव टक्के लोक बदलतील, पण एक टक्का जो कावळा तयार राहील ना, तो शेवटपर्यंत जर तुमच्यापर्यंत पोचला आणि तुमच्या आयुष्याची माती झाली तर माझ्या बहिणींना आमचं काहीच जाणार नाही, तुमचं आयुष्य बर्बाद होईल. म्हणून आपल्या संस्कृतीचे कमीत कमी जपा एवढी विनंती करून जातो.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आणि माझ्या बहिणींनो, माझे बोलणं तुम्हाला कडू वाटेल, पण तुमचा भाऊ म्हणून काही गोष्टी बोलून जातो. सध्या खऱ्या अर्थानं आपला धर्म आपण विसरतोय का याचा कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. कारण आज खऱ्या अर्थानं परदेशी संस्कृतीच्या नावाखाली आपण आपल्या संस्कारांची माती करतोय का? आता कदाचित इथे बसलेले अनेक ताई असंही म्हणतील, महाराज आमचं जीवन आम्ही जगतो, तुमचं काय जातं. पण हात जोडून तुम्हाला माझ्या बहिणींना एक विनंती करून जातो, एखाद्या कुटुंबात जेव्हा एखाद्या अघटित गोष्ट घडून जाते ना, त्यावेळेस सोबत असणारा समाजही फिदी फिदी मात्र दुसरीका हसतो. म्हणून हात जोडून तुम्हाला काही गोष्टींची विनंती करून जातो. कारण सध्या पाश्चात्य संस्कृतीचा आम्ही एवढा ज्वर अंगात घेतला आहे की आज आमच्या ग्रामीण भागातसुद्धा आमची कपडे कधी कमी होत चालली. मला माहीत नाही हा बोलण्याचा व्यासपीठावर विषय आहे किंवा नाही, पण आज वेगानं बदलणाऱ्या संस्कृतीमध्ये आमची कपडे बदलत आहेत का, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मी तुम्हाला इथून हे सांगणार नाही तुमचा पदर डोक्यावर राहिला पाहिजे वगैरे काही. काळ बदलला आहे, बदलत्या काळानुसार काही गोष्टी बदलतील, मान्य आहेच, पण एवढंही बदललं जाऊ नये की काळानुसार खऱ्या अर्थानं आमचे कपडे ही इतकी विचित्र व्हावीत. कारण काही लोक म्हणतात की कपडे छोटे कपड्यांमुळं खऱ्या अर्थानं अत्याचार होतात, याला माझा स्पष्ट विरोध आहे. याचं कारण आहे महाराज, निर्भया ज्यावेळेस झालं ना त्यावेळेस ताई पंजाबी ड्रेसमध्ये होते. आज पाच पाच महिन्याच्या मुलीवरती जर अत्याचार होत असतील तर कपड्याचा विषय कुठेतरी बाजूला ठेवावा लागेल. पण आता काही मुली असंही म्हणतात की समाजानं नजर बदलणं गरजेचं आहे. ताई खऱ्या अर्थानं आम्ही तोच प्रयत्न करतो, पण समाजात सगळीच लोकं सारखी वीस टक्के लोकं बदलतील, ऐंशी टक्के लोकं बदलतील, कदाचित नव्याण्णव टक्के लोकं बदलतील, पण एक टक्का जो कावळा तयार राहील ना, तो शेवटपर्यंत जर तुमच्यापर्यंत पोचला आणि तुमच्या आयुष्याची माती झाली तर माझ्या बहिणींना आमचं काहीच जाणार नाही, तुमचं आयुष्य बर्बाद होईल. म्हणून आपल्या संस्कृतीचे कमीत कमी जपा एवढी विनंती करून जातो. हजार अर्थानं तुम्ही ड्रेस घेताना फक्त खऱ्या अर्थानं दहा नाही वीस हजाराचा ड्रेस घ्या, पण घेताना तो आपल्या संस्कृतीला शोभेल असा घ्या, एवढी मात्र भावाच्या नात्याला विनंती करतो. आणि बहिणींना हात जोडून विनंती करून जातो, तुमच्या या आईच्या जीवनामध्ये ती काबाड कष्ट करते ना, ती माऊली तुम्हाला कधी बोलून दाखवत नाही, पण तिच्या जीवनातली सगळ्यात मोठी श्रीमंती जर कोण असेल ते त्याची लेक आणि त्या लेकीचा चारित्र्य आहे. ह्या बापाच्या जीवनातली सगळ्यात मोठी संपत्ती कोणती असेल ना, कारण ज्या दिवशी तुमची दहावीची फी भरायची होती ना, तुमच्या बापाच्या खिशात रुपयासुद्धा नव्हता हो, पण तरी त्या बापानं चार ठिकाणी उसनवारी केली आणि तुमची फी भरली. माझ्या बहिणींनो, तो बाप साबणानं खऱ्या अर्थानं दाढी खरवडतो आहे, पण तुम्हाला हवी ती गोष्ट प्रत्येक देतो आहे. पण क्षणात काही क्षणिक प्रेमासाठी आम्ही त्या मायबापाला विसरून क्षणात जर कुणाचा हात धरून जाणार असू तर खऱ्या अर्थानं आम्ही आहोत कुठं याचं भान मात्र विस्तावात खऱ्या अर्थानं विचार करायला हवा. म्हणून माझ्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, जीवनात तुम्ही दोन पुस्तकं कमी शिकलात तरी चालेल, पण संस्कार, संस्कृती आणि चारित्र्याचं पुस्तक मात्र आपल्या अंतःकरणात रुजवा. कारण तुमचं खऱ्या अर्थानं संपत्ती ही तुमची नाही, तर त्या संपत्तीचा कळस ज्याच्या मानेवर खऱ्या अर्थानं डोईवर आहे तो तुमचा बाप आहे. कारण एखादी लेक जेव्हा कुटुंबातून जाते ना, तेव्हा त्या भावाची तुमच्या काय चूक असते, जो भाऊ आयुष्यभरासाठी मात्र खऱ्या अर्थानं मान खाली घालून जगत असतो. म्हणून तर कधी कधी एखादा बाप लेक निघून गेल्यानंतर बोलता येत नाही, म्हणून तर एखाद्या पत्राचा आधार घेऊन आपल्या लेकीशी तुटक्या मुटक्या शब्दांमध्ये पाच दहा ओळींचा संवाद साधून जातो. प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण खऱ्या अर्थानं कॉलेजला जाताना तुला उशीर होईल म्हणून येताना तुझी काळजी वाटत होती, म्हणून मित्राकडून उसने पैसे घेऊन घेतलेला मोबाईल कालपासून तू तर खऱ्या अर्थानं बंद करून ठेवलास लेकरा. लेकरा, खऱ्या अर्थानं घर सोडून जाताना तू फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून तुझ्या आईनं तर घराचा दरवाजा बंद केलाय रे. तिची लेक खऱ्या अर्थानं गेली आणि तिच्या जीवनातला अंधार झालाय, तो अंधार दूर कसा होणार या विचारात तिला झोपही येत नाही रे. अरे लेकरा, खऱ्या अर्थानं तुझा दादा ओक्सा भोक्सी रडतोय, काहीच कळत नाही, म्हणून शेवटी तुझ्याशी बोलावं कसं, म्हणून तर हातामध्ये पेन घेऊन पत्राचा आधार घेऊन भावनांच्या हिंदोळ्यावरती आज तुझ्याशी संवाद साधतोय. बाळा, खऱ्या अर्थानं जाण्या अगोदर मला एकदाही तू भेटली नाहीस, जाण्या अगोदर एकदाही माझ्याजवळ आली नाहीस, आणि जाण्या अगोदर एकदाही या बापाला तू एकदाही काही बोलली नाहीस. बाळा, तुझा जन्म झाला ना, अरे तुझा जन्म झाला त्या दिवशी तुझी आई हॉस्पिटलमध्ये होती, पण डॉक्टरांनी सांगितलं होतं सिजर करावं लागेल, पाणी कमी झालंय, आणि सांगितलं छत्तीस हजार जमा करायचे होते. बाळा, माझ्या खिशात दोन हजार रुपये होते रे. रात्रीच्या अकरा वाजता तुझ्या आईला काही कळू न देता मी हॉस्पिटलच्या बाहेर आलो. माझ्या मित्राला फोन लावला, मित्रानं सांगितले जवळ पैसे नाही. अरे गावातल्या चौकात माझ्या कुटुंबाकडे कोणी वाकडी नजर केली त्याला गावातही चिरण्याचं धारिष्ट ठेवणारा हा तुझा शेतकरी बाप त्या दिवशी मात्र अनेकांच्या पायावर डोकं टेकवता झाला. बाळा, कुठून तरी पैसे जमा केले तेव्हा खऱ्या अर्थानं तू सुखरूप या जगात आली रे.
अरे माझ्या साबणानं दाढी करवताना सुद्धा माझ्या लेकराला कोणती गोष्ट कमी पडू नये म्हणून रात्रंदिवस मी जगत होतो, रात्रंदिवस तुझ्यासाठी लढत होतो. या बापाला रात्रीचा ताप पण पडून आला तरी माझ्या लेकराला पैसे कमी पडतील म्हणून कधी दवाखान्याची वाट धरली नाही. पण बाळा तुला साधा ठसका आला तरी मात्र खऱ्या अर्थानं रात्रभर मी कधी झोपलो नाही. माझ्या काळजाचा तुकडा तू पण क्षणात मला पोरका करून गेलीस. बाळा कालपासून तुझ्या आईनं अन्नाचा साधा कणही पोटात घेतला नाही रे. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही बाळा, तर तिची लेक कुणासाठी तरी विडीपिसी होऊन काळीच कुणातरी होऊन घेऊन होऊन घरातून पळून गेली ना म्हणून. बाळा कालपासून तुझा दादा घराच्या बाहेर आला नाही, ओक्सा भुक्सी रडतोय. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, तर त्याची ताई तिचं काळीज असणारी ताई कुणासाठी तरी विडीपिसी होऊन घरातून कायमची निघून गेली ना म्हणून. बाळा कालपासून तुझ्या बापाचा जीव मात्र तिळतिळा तुटतोय रे, कारण या बापाचा जीव असणारी त्याची चिहू कुणाचा तरी जीव होऊन घरातून क्षणिक प्रेमासाठी पळून गेली ना म्हणून. माझ्या खऱ्या अर्थानं लेकरा, अगं जाण्या अगोदर एक काम करायला हवं होतंच ना रे. जाण्या अगोदर फक्त काल रात्री गोड शिरा बनवला असता आणि अलगद त्यात विष टाकून आनंदानं चारला असता तर सकाळी उठल्यानंतर ही वेळ माझ्यावर आलीच नसती रे लेकरा. बाळा तू म्हणत असशील तो तुझा जीव आहे, पण तो जरी तुझा जीव असेल तर हा बाप तुझ्यासाठी अखंड जीव कधी देऊ शकतो हे एवढ्या वर्षात नाही कळालं तुझा. अरे झाली तू तुझी, आज नाही कळायची, पण लेकरा कधी जर या बापाची तुला गरज पडली ना तर कोणताही विचार आणि कोणती भीती मनात न ठेवता पुन्हा माघारी ये. हा बाप तुला खऱ्या अर्थानं हात रुंदावून काळजात घेईल, कारण लेकरा हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. अरे गावातल्या चौकात गाव मला भिकारी म्हणायचं, पण गावाला मी सांगायचं माझी लेकरं कोहिनूर हिरे, पण त्यातला एक हिरा तुझ्या जाण्यानं आज काळा पडला आहे. अरे लो ज्या लोकांकडून पैसे घेऊन मी मनाला, आणि मन एवढं सोपं आहे होय. आज तुम्ही सगळे इथं बसले महाराज, पण सगळे मनानं इथं आहे का? कुणाच्या डोक्यात काय खटके असेल सांगू शकत? तुमच्या डोक्यात वेगळे असेल, तुमच्या डोक्यात वेगळे असेल, मागच्यांच्या डोक्यात वेगळे असेल, तरुण पोरांच्या डोक्यात वेगळे असेल, काहींच्या डोक्यात एकच खटकी चालली. आता मी रोज चेहरेच वाचतो महाराज, आम्ही चेहऱ्यावर भविष्य वाचतो, काहींच्या डोक्यात एक वेगळीच खटकी आहे. महाराज ज्या व्यासपीठावर तुम्ही उभे आहात, ज्या व्यासपीठावरून तुम्ही वेदशास्त्र आणि मंत्र सांगितले पाहिजेत, पण जवळजवळ दीड तास आज तुम्ही प्रपंचावर बोललात. उद्या हा प्रश्न सन्माननीय आयोजकांना कुणी विचारू नये म्हणून याचं उत्तर मीच देऊन जातो महाराज. अगदी खरं आहे. ज्या व्यासपीठावर मी उभा आहे या व्यासपीठावरून वेदशास्त्र आणि मंत्र सांगितले पाहिजेत, कारण नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्माजन्मांतरीची पाप जाळण्याचा महायज्ञ कोणता असेल तो म्हणजे नामसंकीर्तन आहे. म्हणून तर महाराजांनी सांगितलं मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे, ते नाम जर प्रसन्न मनाने घेतलं तर परमात्म्याच्या दरबारात ते रुजू होतं. मग आता मला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा, इथं बसलेले असे किती जण आहेत ज्यांना भूत भविष्य वर्तमान कसलंच टेन्शन नाही. उद्यापासून एक महिना लाईट नाही आली तरी ते गावातल्या चौकात बसून हसतील. पप्प्या पिवळा नाही झाला तरी ते टेन्शन घेणार, कसलंच टेन्शन नाही. भूत भविष्य वर्तमान त्यांनी बोटवर करा. ज्यांना कसलंच टेन्शन नाही, कसलंच. एक आठ वर्षात पहिला देव माणूस भेटला. बा बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होद्यात महाराज. बाकी बाकी म्हणजे प्रत्येकाला काहीतरी टेन्शन आहे, काहीतरी भीती आहे, काहीतरी चिंता. बरं, ती चिंता, ती भीती, ते कारण प्रापंचिक आहे का पारमार्थिक आहे? मोठ्यानं बोला महाराज. प्रापंचिक. मग जर ते कारण प्रापंचिक आहे तर विमान तिथं उभं आहे, पण विमानात बसायला जर आम्ही तयार नाही याचा अर्थ आम्हाला प्रपंचातूनच परमार्थ करायचा. आणखी सोपं करतो महाराज. तुमच्या घरात वीस कोटीचा देवारा आहे, त्याला तुम्ही तीस कोटीची जडजवाहिर लावलेली आहेत आणि तुम्ही देवपूजेला बसलात आणि तुमच्या बायकोचं सुनेचं भांडण सुरू झालं, तुमचं मन देवघरात राहील का भांडणात जाईल? मग जर तुम्ही मनानंच देवघरात नाही घेतलेलं नाम परमात्म्यापर्यंत पोहोचेल का? आणखी सोपं करतो. तुम्ही मंदिरामध्ये देवपूजा करत आहात आणि तुमचा मुलगा रस्त्यावर दारू पिऊन पडला, तुमचं मन देवघरात राहील का रस्त्यावर राहील? मग जर तुम्ही मनानंच देवाजवळ नाहीत तर घेतलेलं नाम परमात्म्यापर्यंत पोहोचेल का? मग पहिल्यांदा ते मन ज्यात अडकलंय तो शुद्ध करून घेणं गरजेचं आहे. आणि आपलं मन अडकलंय कशात? प्रपंचात. मग प्रपंचातूनच जर परमार्थ करायचा असेल तर पहिल्यांदा प्रपंच सुरळीत करून घ्यावा घ्यावा. म्हणून एवढा पावणे दोन तासांचा प्रपंच. मग ज्यांना वाटतं, फक्त खोटं बोलू नका, ज्यांना वाटतं महाराज खरंच तुम्ही योग्य बोलले त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवे. बास महाराज सेवा पले विठ्ठल. लक्षात घ्या महाराज, कुणाच्या मनात काय चालू असेल सांगू शकत? तुमच्या डोक्यात वेगळं, तुमच्या डोक्यात वेगळं, तरुण पोरांच्या डोक्यात वेगळीच खटकी आहे. महाराज बरोबर वेळेत थांबा बरं, गुड्डीला एस एम एस करायचा आहे. कारण आपल्याला वाटतं ही तरुण पोरं कीर्तनाला नाही येत, पण आपल्यापेक्षा मोठा सप्ताह राहतो महाराज त्यांचा. त्यांचं काल्याचं कीर्तन आता चौदा फेब्रुवारीला राहते, आला जवळ आता. कारण कोरोना आला तरी आपली पोरं कोरोनाला घाबरली. तो म्हणला कोरोना क्या बडी चीज है, इश्क ही मेरी जिंदगी है. कारण सध्या माझ्या महाराष्ट्रातली तरुणाई चार रोगांना ग्रासली महाराज. पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे, तिसरं म्हणजे राजकारणाचं व्यसन आहे आणि चौथं म्हणजे दारूचं व्यसन आहे. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्रातली तरुणाई बर्बाद होतीये, शोकांतिका आहे. यातलं पहिलं व्यसन प्रेमाचं व्यसन आहे. आता प्रेम करू नये अशा वाईट विचारांचा माणूस मी मुळातच नाही महाराज, पण त्याला काहीतरी मर्यादा हवी, काहीतरी स्वाभिमान हवा. नाही तर वडिलांच्याच पैशावर वीस रुपयाची बँटेकची अंगठी घ्यायची, ती जाऊन मिनीला द्यायची आणि तीन दिवसांना कलर गेला की गावातल्या चौकात चव घालून घ्यायची. हे धंदे बाकी बंद करा. खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना महाराज, पहिले पाच पन्नास हजाराची चांगली नोकरी पहा आणि मग तिला एक तोळा करा. ही खरी मर्दानगी आहे. बरं काय प्रेम करताय? आता कालच कॉलेजवर एक कार्ट पाहिलं, ते त्या पुरीला म्हणत होतं, तुझ्या प्रेमामध्ये मी झालो ठार वेडा. ती म्हणली गबस बावळ्या, कालच माझा साखरपुडा झालाय, हा घे पेडा. तवा तो जाग्यावर आला. लय अवघड आहे महाराज. बरं तुम्हाला वाटतं आता सगळ्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो, दोन हजार चोवीस सुरू झालंय, बाबांनो शिकाल तर टिकाल, नाही तर धाराशिवच्या बाजारात बरमुडे शिकाल. कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि तुम्हालाही वाटतं आपलं कार्टर रोज कॉलेजला, एक दिवस त्याच्या मागं जाऊन पहा, ते कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणतंय, किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबून यायच्या का पाहिलं बुवा, चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत जगायची तुझी आस नाही. पण आपलंही तेच आहे, ते कमी नाही. ते म्हणतात नाही मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं परमनंट वाक्य, मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर. आपलंही कमी नाही, ते कोई बात नहीं, इस जन्म में ना से अगले जन्म में तेरा बन जाऊंगा. शब्दही कुठून आणतो देव जाणे, पण तेरा बन जाऊंगा. आता कॉफी शॉपला एक कोल्ड कॉफी, आता थोडं तुमच्या डोक्यावरून जाईल ते ना बरोबर कळले, आणि एक कॅडबरी. पा आता काय भुलली पोरभर खाटा तुम्हाला पंधरा हजाराचा, तेवढं सोपं राहतं वय. त्याला म्हणती मी तुमच्याबरोबर चॅटिंग केली असती, पण माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल. आपलंही म्हणतंय कोई बात नाही, मैं हूं ना, ॲप्पल घेतोय ॲप्पल. आता याला जर मार्केटमध्ये एक किलो ॲप्पल आणायला पाठवले, कष्टाचे शंभर याच्या खिशात नाहीत. पण हा हुशार आहे, हा जुना मोबाईल सॅगमेंट ठेवतो आणि तुमच्याकडे येऊन म्हणतो पप्पा मोबाईल हरवला. बाप म्हणला मी घेणार, तो म्हणला उद्यापासून मीही कॉलेजला जाणार. आता आपल्याकडे स्कीम आहे, हम दो हमारा एक. बाप म्हणला हे शिकलं नाही तर आपली पुढची पिढी काय चालणार. त्यांना दुसऱ्या दिवशी बजाज फायनान्सला फॉर्म टाकला आणि हप्त्यावर पप्याला मोबाईल. पण पप्या एवढा हुशार आहे महाराज, तो जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन याच्याकडे होतो. आणि संध्याकाळी अकरा वाजले, तुम्ही बिचारे दमून झोपले, मग हळूच गोदडीतून मोबाईल देवता बाहेर येते. काय करतेस पिलू, बरी आहेस ना पिलू, जेवलीस पिलू? महाराज आता हे कुत्र्याचं पिलू, मांजराचं पिलू, हे पिलू चांगलं होतं, पण हे इंस्टाग्राम आणि शेअरचॅट आल्यापासून दोन पायाची भलतीच पिलं आलीत. बरं ही प्रकरणं वाढण्यामागं महिला मंडळ तुम्ही सुद्धा तितक्या जबाबदार आहात. कारण सध्या गेल्या दोन तीन वर्षापासून तुम्हालाही आता चांगली मुलं जावई म्हणून चालत, तुमच्याकडे ते पार्ट्यांचं फेड आलंय दादा. आता त्यांचा बंगला आहे, बंगला बंगला अडीच एकर इकलीन मग बांधला, तुला माहीतच नाही येडे. दारासमोर फोर व्हीलर आहे, अजून दीड महिन्यानं मार्च एंडला जाऊन बघ, दिवसभर तीन पतपड्या त्याच्या घरी बसून ये.
हा विनोद नाही महाराज. इथं आता लग्न सीजन चालू आहे म्हणून एक वाक्य बोलून जातो. इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व न पाहता फक्त मुलाच्या बापाचे वीस वीस एकरचे बांध पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची मुलगी बंगल्यात आहे, सोन्याच्या ताटात जेवतीये, पण तिला कधी भेटायला जा तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या वडिलांचं कर्तृत्व न पाहता मुलाचं स्वतःचं कर्तृत्व पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, भले तुमची मुलगी झोपडीत असू द्या पण कधी भेटायला जा तिच्या चेहऱ्यावर मात्र समाधान आहे. म्हणून या पुढच्या काळात पार्टी पाहून नाही तर पहिल्यांदा कार्टी नीट पाहून आपल्या लेकी द्या. कारण तुमच्या लेकीचं महाराज, तुम्ही तुमच्या लेकीच्या लग्नाला दहा काय वीस लाख रुपये खर्च करा, पण तुमच्या लेकीला ज्या दिवशी कळतं ना आपला नवरा व्यसनी आहे, त्या दिवशी तिला असं कधीच वाटत नाही की माझ्या वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं. तिला वाटतं सबंध आयुष्यासाठी माझ्या मायबापानं मला तिरडीवर नेऊन झोपवलं. कारण माझ्या बहिणीनं लग्न हा भातुकलीचा खेळ नाही, तुमच्या लेकीच्या सबंध जीवनाचा मेळ आहे. म्हणून इथून पुढे आपल्या लेकीचं लग्न करताना मुलाच्या वडिलांचं कर्तृत्व नाही तर स्वतः मुलाचं कर्तृत्व पाहून आपली मुलगी द्या. तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील. भले खऱ्या अर्थानं आमचं पोरगा वडापावची गाडी चालवणारा असू द्या, चहाची टपरी चालवणारा असू द्या, पण स्वतःच्या कर्तृत्वानं जगणारा असेल तर एक दिवस अंबानी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भले अंबानीचं पोरगं असू द्या, पण जर एक दिवस व्यसनी आज निघालं तर तेही रोडवर आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि सध्या आता महिन्याभरापासून दादा इंस्टाग्रामला पूर्वी एक नवीन trending वाक्य आणलंय, नवरा पाहिजे करोडपती. जिला बापाच्या घरी कधी शेळच्या दुधाचा चहा मिळाला नाही ती सुद्धा पोस्ट पोस्ट टाकी ती फेसबुकला, नवरा पाहिजे करोडपती. माझ्या बहिणींना मी तुमच्या बाजूनं आहे. या जगात पैशाशिवाय काहीच चालत नाही. तुम्ही नवरा नक्की करोडपती करा. फक्त भावाच्या नात्याने विनंती करून जातो, तो नवरा करोडपती पैशानं कधी करू नका, तो ज्ञानानं करोडपती करा. कारण पैशाच्या बळावर ज्ञान कधीच मिळवता येत नाही, पण तो ज्ञानानं करोडपती असेल तर एक दिवस करोडपतीच काय अब्जाधीश सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता इथं सगळे शेतकरी आहेत ना, आमच्या शेतकरी पोरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. कारण बिचारे तेवढे स्वाभिमानी आहे, पण गेल्या सहा सात वर्षापासून त्यांच्यावरही मोठी साडेसाती आली बाबा आता. कारण शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत का? तुमच्या का बरं आहे? काहीच बरं आहे महाराज. पस्तीसचे पस्तीस नवरदेव समोर बसलेत, तो भंडारा पालटून उभा उठून उभा राहतो, आपल्याच अंगावर पडतो काय. पण जाऊ द्या महिला मंडळ, आता पुरुष मंडळी सगळे शांत, महिला मंडळ मला सांगा, आज खऱ्या अर्थानं काका तुमचं ऐकणार आहेत आणि आज जर तुम्ही बोललात तर पप्या पिवळा होईल, नाही तर अजूनही पाच वर्षे पप्याच्या अंगावर भंडारा पडत, त्यामुळं बोलावं लागेल. मला सांगा, पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ. शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ. शेतकऱ्याच्या मुलांना सध्या मुली मिळत नाही. आपला पप्या यंदाही पिवळा होईल असं वाटत नाही.
यंदा तरी आपल्या बाप्याला गुड्डी मिळेल असं वाटत. बरं जाऊ द्या महिला मंडळ, मला सांगा, तुम्हाला वाटतं ना शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्याच पाहिजेत, बरोबर ना? पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ ज्यांना वाटतं शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्याच पाहिजेत त्या सगळ्यांनी एकदा जोरदार कडाडून टाळी वाजवा. परमात्मा तुमचं ऐकणार आहे. ब ब ब बरेच नवरदेव राहिलेत बाबा गावात. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुमची सगळ्यांची इच्छा आहे ना आता शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजेत. मग इथं बसलेली कोणती आई आता खऱ्या अर्थानं संत शिरोमणी गोरोबा काकांचा आशीर्वाद घेऊन सांगतील, महाराज आज माझे डोळे उघडले, आता बसल्या जागेवर मी शपथ घेते का मी माझी गुड्डी आता शेतकऱ्याच्याच मुलाला देईल. फक्त तेवढ्याच आहे टाळी वाजवा. आता आता इकडं दोन आणि इकडं सात टाळ्या वाजल्या. या पोरांच्या आया आहेत, ह्या पोरांच्या आहेत, पुरींच्या यांच्या डोक्यात एकच खटकी, माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पण माझ्या पप्याला गुड्डी मिळाली. बरं जाऊ द्या महिला मंडळ, मला सांगा तुम्हाला शेतकरी जावई चालत? तुमच्या लेकीला शेतकरी नवरा चालत? आता पुण्यात माझ्या ऑफिसच्या बाजूलाच I T park आहे आणि ह्या वर्षी जवळपास आय टीचे माझे नव्वद ते ब्याण्णव मित्र लग्नाचे आहेत, ज्यांचा पगार नव्वद ते ब्याण्णव हजार म्हणजे साडे अकरा लाखाच्या आसपास त्यांचं पॅकेज आहे. मी गादीवर उभा आहे, मी गॅरंटी घेतो पाचशेच्या स्टॅम्पवर. फक्त त्यांची एकच अडचण आहे बाबा, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. उद्या येऊ का बस घेऊन तेरला? किती आहे आपली पोर देतील बोटवर करा. मुला लाख रुपये पगार आहे पण एकही गुंठा जमीन नाही. किती आहे आपली पोर देतील बोटवर करा. अय आज उगा आता माझ अवस्था वाईट आहे. मग तुम्हाला जमीन काय लागते का? तुम्हाला जमीन कायला पाहिजे? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या लेकीला उपाशी ठेवेल का? म्हणून हात जोडून विनंती करतो, आता विचार बदला.